नमस्कार शेतकरी बंधूंनो, यावर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळे कपाशीची भरपूर पातेगळ व बोंडगळ झालेली होती. त्यामुळे कपाशीची भरपूर उंची वाढलेली आहे आणि ती उंची नियंत्रणासाठी आपण कपाशीची शेंडा खुडणी करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आज आपण कपाशीच्या शेंडा खुडणीबद्दल माहिती देणार आहोत. शेंडा खुडणीची योग्य वेळ कोणती आहे व कपाशीची उंची किती असावी त्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, शेंडा खुडणीचा मुख्य उद्देश म्हणजे पिकाची सरळ वाढ थांबवून फळधारणा होण्यासाठी आपण कपाशीचा शेंडा खोडत असतो. त्यासाठी कपाशीला 75 ते 80 दिवस पूर्ण होणे गरजेचे आहे. तसेच कपाशीची उंची 4.5 ते 5 फूट असावी. शेतकरी बंधूंनो, शेंडा खुडणीचे काय फायदा होतो त्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेंडा खुडल्यामुळे कपाशीची उंची नियंत्रित राहते. त्यामुळे जे अन्नद्रव्य कपाशीला वाढीसाठी लागणार होते ते आता कपाशीच्या फांद्यांना मिळणार. तसेच बोंडांची संख्या आणि फुलांचा आकार देखील वाढण्यासाठी मदत होतो. त्यामुळे उत्पन्नात वाढ होते. शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण शेंडा खुडणी कधी करावी व कशी करावी त्याबद्दल संपूर्ण माहिती मिळवली आहे. शेतकरी बंधूंनो, सुरुवातीला जे तुम्ही व्हिडिओ बघितला ती व्हेरायटी राशी 659 ही आहे आणि 5 फूट अंतरावर आपण त्या व्हेरायटीची लागवड केलेली आहे. तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेंडा खुडणीबद्दल आणखी काही प्रश्न असेल ते देखील सांगा. आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.